नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त व विकास महामंडळाच्या वतीने विविध कर्ज योजना राबवल्या जातात. त्यामध्ये तुम्हाला 1 लाख पासून ते 10 लाख रुपयापर्यंत कर्ज योजना मंजूर केली जातात. तर या योजनेसंदर्भात म्हणजेच महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय व वित्त विकास महामंडळाच्या अंतर्गत ज्या वेगवेगळ्या योजना आहेत कर्जासंदर्भातच्या, तर त्या सर्व कर्जा योजनेची आपण माहिती पाहणार आहोत. म्हणजे वैयक्तिक लाभ घेणाऱ्या योजना कोणत्या आहेत, त्यानंतर सामूहिकरित्या तुम्हाला कशा पद्धतीने लाभ दिला जाणार आहे. जर तुमचा एखादा बिझनेस असेल, जर एखादा तुमचा व्यवसाय असेल, जर तुम्हाला व्यवसायामध्ये वाढ करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला कोणती योजना लागू पडणार आहे. जर तुम्हाला नव्याने व्यवसाय सुरुवात करायचा असेल तर तुम्हाला कोणती योजना असणार आहे, या संदर्भात आपण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत, कशा पद्धतीने तुम्हाला कर्ज मंजूर करून घेणं गरजेचं आहे, याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आपल्या जवळच्या मित्रांना, फॅमिलीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना मदत होईल. तर सर्वप्रथम तुम्हाला महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त महामंडळाच्या ऑफिशियल वेबसाईट यायचं आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून अशा प्रकारे या ठिकाणी पेज ओपन करू शकता. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला योजना नावाचं एक ऑप्शन दिसत असेल. या योजना या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर या महामंडळाच्या मार्फत म्हणजे महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय व विकास महामंडळाच्या वतीने ज्या कर्जाच्या योजना आहेत तर त्या कर्जाच्या योजनाची माहिती या ठिकाणी दिसत असेल. महामंडळाच्या मुख्य कंपनी तसेच उपकंपनी मार्फत राबवण्यात येणाऱ्या योजना. तर आपण सर्वप्रथम फक्त आपण या चार योजनेची माहिती या ठिकाणी पाहणार आहेत. पहिली योजना आहे म्हणजे 20% बीज भांडवल योजना. त्यानंतर दुसरी आहे 1 लक्ष पर्यंतची थेट कर्ज योजना, म्हणजे डायरेक्टली तुम्हाला 1 लाख रुपयाचं कर्ज दिलं जाणार आहे. त्यानंतर वैयक्तिक कर्ज व्याज परतावा 10 लाख पर्यंतचे कर्ज योजना. त्यानंतर गट कर्ज व्याज परतावा योजना. या चार योजनेची आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरमध्ये माहिती पाहणार आहे. तुम्ही कोणत्या योजनेसाठी पात्र असणार आहेत, ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑफलाईन पद्धतीने कशा पद्धतीने तुम्हाला अर्ज सादर करणं गरजेचं आहे आणि कोणकोणते कागदपत्र गोळा करायचे आहेत याची संपूर्ण माहिती आपण प्रत्येक योजनेच्या माध्यमातून समजून घ्या. तर पहिली योजना आहे मित्रांनो 20% बीज भांडवल योजना. या योजनेचं नावच आहे 20% बीज भांडवल योजना. या ठिकाणी पहा, योजनेचा तपशील आहे, म्हणजे ही योजना कशा पद्धतीने लागू होणार आहे किंवा पात्रता काय, म्हणजे ही योजना कोणाला घेता येते, तर राष्ट्रीयकृत बँका व जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मार्फत ही योजना राबवण्यात येते. म्हणजे या योजनेसाठी तुम्हाला राष्ट्रीयकृत बँकेच्या मार्फत तुम्हाला या ठिकाणी कर्ज दिलं जातं किंवा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून कर्ज दिलं जातं. त्यानंतर यामध्ये महामंडळाचा 20% भाग असेल. जर तुम्हाला 1 लाख रुपये जर कर्ज जर दिला असेल तर 80,000 रुपये तुमचं बँकेचं कर्ज असेल आणि 20,000 रुपये त्या ठिकाणी तुम्हाला महामंडळाच्या मार्फत दिले जातील. म्हणजे महामंडळाचा सहभाग हा 20% असणार आहे. त्यानंतर लाभार्थ्याचा या ठिकाणी सहभाग किती असेल, 5% असेल. बँकाचा भाग किती असेल, 75% असेल. त्यानंतर योजनेमध्ये महत्तम प्रकल्प मर्यादा 5 लाख रुपये, म्हणजे या योजनेच्या अंतर्गत मित्रांनो तुम्हाला जास्तीत जास्त 5 लाख रुपये कर्ज दिलं जातं. संबंधित राष्ट्रीयकृत बँकेच्या मार्फत तुम्हाला त्या ठिकाणी कर्ज दिलं जातं. महामंडळाचा 20% भाग, तुमचा 5% आणि बँकेकडून तुम्हाला 75% कर्ज दिलं जातं. आणि महामंडळाच्या कर्जाच्या व्याजाचा दर, आता सर्वात महत्त्वाचं, तुम्ही कर्ज घेतल्याच्या नंतर तुम्हाला व्याजाचा दर किती असेल तर 6% दर असेल. आणि परतफेडीचा जो कालावधी असेल म्हणजे तुम्हाला हे जे कर्ज आहे ते कर्ज तुम्हाला 5 वर्षामध्ये फेडणं गरजेचं आहे. त्यानंतर या अर्जासाठी किंवा या योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज भरायचा असेल तर तुमचं 18 वर्ष कंप्लीट पाहिजे आणि 50 वर्षापर्यंत, म्हणजे 50 वर्षाच्या नंतर तुम्हाला भरता येणार नाही. म्हणजे 50 वर्षापर्यंतचे जे लाभार्थी आहेत, ज्यांना व्यवसाय करायचा आहे तर त्यांनी या ठिकाणी या योजनेचा लाभ घेऊ शकतात आणि तुमच्या वार्षिक कुटुंबाचं उत्पन्न हे वर्षाला 1 लाखापर्यंत असणं गरजेचं आहे. आता इतर काही महत्त्वपूर्ण अटी आहेत, कागदपत्र आहेत, ते सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर या ठिकाणी पहा, लाभार्थी व इतर मागासवर्गीय असावा. आता सर्वात महत्त्वाचं, या योजनेचा लाभ फक्त इतर मागासवर्गीय उमेदवारांना मिळणार आहे आणि महाराष्ट्र शासनाचा तो रहिवासी असावा. तो कोणत्याही बँकेचा महामंडळाचा थकबाकीदार नसावा, म्हणजे तुमच्यावर कोणतं कर्ज असू नये. त्यानंतर कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतर अर्जदाराने जो व्यवसाय निवडला असेल त्या व्यवसायाचे त्याला अनुभव आणि ज्ञान असणं गरजेचं आहे. कर्जाच्या इतर अटी व शर्ती महामंडळाने ठरवून दिलेल्याप्रमाणे असतील. आता सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला कागदपत्र कोणकोणती गोळा करायची आहेत, तर पहिलं आहे की तुम्हाला तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला पाहिजे, जे की तहसीलदारांनी त्या ठिकाणी दिलेला असावा. 1 लाख रुपयापर्यंत या ठिकाणी तुमचं उत्पन्न असणं गरजेचं आहे. जातीचं प्रमाणपत्र, त्यानंतर तुमचं रेशन कार्ड, तुमचं आधार कार्ड, पासपोर्टचे फोटो, त्यानंतर तुम्ही जे व्यवसाय करणार आहे त्या व्यवसायाची स्थळाची पाहणी केलेली भाडेपत्र असेल, करारनामा असेल, सातबाराचा उतार असेल, हे संपूर्ण तुम्हाला त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचं जन्मतारखेचा दाखला म्हणून त्या ठिकाणी तुम्ही एखादं एज्युकेशन क्वालिफिकेशन किंवा तुमचं जे काही TC असेल, मार्क असेल तुम्ही देऊ शकता. त्यानंतर बँक मंजुरीनंतर तुम्हाला या ठिकाणी जामीनदार देणं गरजेचं आहे. जर बँकेनं कर्ज मंजूर केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी 8 वर्षे सेवा शिल्लक असलेल्या 2 जामीनदाराची किंवा गहाणखत किंवा तसेच दोन्ही पर्यायातील जामीनदार तुम्हाला त्या ठिकाणी हमीपत्र, शेतीचे गहाणखत तसेच आणि जर एखादा सर्व्हिस 8 वर्ष शिल्लक असेल अशा व्यक्तीचं तुम्हाला त्या ठिकाणी जामीनदार असणं गरजेचं आहे. त्यानंतर तांत्रिक व्यवसायाकरता आवश्यक असतील असे परवाने लागतील, लायसन्स असेल. त्यानंतर तुम्ही जो व्यवसाय सुरू करणार आहे त्या व्यवसायाचा प्रकल्प अहवाल असेल, कच्चा माल तुम्ही कोणता करणार आहेत, यंत्रसामुग्री तुमच्याकडे काय आहे, तुम्ही कोणतं दरपत्र दाखवणार आहेत, ती संपूर्ण माहिती तुम्हाला सादर करावी लागेल. त्यानंतर महामंडळाच्या संचालक मंडळाने जी काही तुम्हाला कागदपत्राचा तपशील मागतील ते सर्व कागदपत्र तुम्हाला सादर करायचे आहेत आणि सर्व कागदपत्र हे तुम्हाला झेरॉक्स जोडायचे आहेत. आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अर्जदारांनी संबंधित जिल्ह्यातील जिल्हा व्यवस्थापक यांच्याकडे अर्ज करणं गरजेचं आहे. म्हणजे 20% बीज भांडवलचा जर तुम्हाला अर्ज करायचा असेल ही सर्व कागदपत्रे घेऊन, तर तुम्हाला संबंधित जिल्ह्याच्या त्या ठिकाणी महामंडळाच्या ऑफिसला जाऊन भेट देणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी योजना आहे 1 लक्षपर्यंतची थेट कर्ज योजना. डायरेक्टली तुम्हाला या ठिकाणी या योजनेच्या माध्यमातून 1 लाख रुपयापर्यंत थेट कर्ज महामंडळाच्या माध्यमातून दिले जातं. तर वयाची अट आहे 18 ते 55 वर्ष असावा उमेदवार आणि यामध्ये अर्जदाराचा जो सिव्हिल स्कोर आहे तो 500 इतका असावा. म्हणजे तुमचं बँकेमध्ये खातं असणं गरजेचं आहे आणि बँकेचा जो सिव्हिल स्कोर असेल, तुमचा क्रेडिट सिव्हिल स्कोर असेल तो तुमचा 500 इतका असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येतो. त्यानंतर अर्जदाराचे कौटुंबिक वार्षिक जे उत्पन्न असेल ग्रामीण व शहरी भागाकरता 1 लाख रुपये असणं गरजेचं आहे. त्यानंतर लाभार्थ्याचा या ठिकाणी सहभाग असणं गरजेचं नाही, डायरेक्टली तुम्हाला 1 लाख रुपयाचं या ठिकाणी कर्ज दिलं जातं. त्यानंतर हा जो तुम्हाला परतफेड असेल म्हणजे 1 लाख रुपये कर्ज महामंडळाच्या माध्यमातून दिल्यानंतर तुम्ही डायरेक्ट तुम्हाला त्या ठिकाणी महामंडळाला हप्ते फेडणं गरजेचं आहे. तर एकूण 48 हप्ते तुम्हाला त्या ठिकाणी पडणार आहेत समान मासिक हप्त्यामध्ये, म्हणजे तुम्हाला दरमहा 2085 रुपये या ठिकाणी तुम्हाला हप्ता भरायचा आहे आणि 48 महिने तुम्हाला त्या ठिकाणी हप्ते भरणं गरजेचं आहे आणि व्याज तुम्हाला लागणार नाही. जर तुमचा एखादा हप्ता जर थकीत राहिला तर तुम्हाला 10% 4% त्या ठिकाणी व्याज लागणार आहे. आता त्यानंतर मित्रांनो पात्रता कोणकोणती आहे, तर सर्वात महत्त्वाचं आहे इतर मागासवर्गीय माध्यमासाठी ही योजना आहे, त्यामुळं इतर मागासवर्गीय उमेदवार असावा, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, कोणत्याही बँकेचा थकबाकीदार नसावा, एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला लाभ घेता येईल. त्यानंतर जो तुम्ही व्यवसाय निवडला त्या व्यवसायाचं तुम्हाला ज्ञान असणं गरजेचं आहे आणि जे काही इतर महत्त्वपूर्ण अटी असतील तर ते महामंडळाने ठरवून दिलेल्या अटी तुम्हाला त्या ठिकाणी मान्य करणं गरजेचं आहे. 1 लाख वार्षिक उत्पन्न असल्याबाबतचा तुम्हाला उत्पन्नाचा दाखला सादर करायचा आहे, जातीचे प्रमाणपत्र, रेशन कार्डचं प्रमाणपत्र किंवा रेशन कार्ड, आधार कार्ड, पासपोर्टचे फोटो, त्यानंतर जो तुम्ही व्यवसाय करत आहेत तर त्या व्यवसायाचे भाडे पावती, करारनामा, 7/12 ते डॉक्युमेंट तुम्हाला द्यायचे आहेत. त्यानंतर तुमचं जन्म दाखलेचा त्यानंतर जन्म दाखलेचा तुमचा या ठिकाणी पुरावा म्हणून तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन किंवा शिक्षणाचं एखादं प्रमाणपत्र, तुमचं TC असेल किंवा जन्माचा दाखला देणं गरजेचं आहे. त्यानंतर महामंडळाच्या मंजुरीनंतर 8 वर्षे सेवा शिल्लक असलेल्या 2 जामीनदाराचे हमीपत्र अथवा जर शेतीचं गहाणपत्र असेल तर तशा प्रकारे तुम्ही जामीनदार आवश्यक आहे. त्यानंतर तांत्रिक व्यवसायासाठी आवश्यक असलेले सर्व कागदपत्र तुम्हाला लायसन असेल व्यवसायाचे ते तुम्हाला देणं गरजेचं आहे. व्यवसायाचा प्रकल्प अहवाल असेल, लागणारा कच्चा माल असेल, यंत्रसामुग्री असेल इत्यादी सर्व दरपत्र तुम्हाला द्यायचे आहेत. आणि या योजनेसाठी सुद्धा तुम्हाला अर्ज करण्यासाठी संबंधित जिल्हा व्यवस्थापकाकडे त्या ठिकाणी संपर्क करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी 1 लाख रुपयापर्यंत थेट कर्ज योजना इतर मागासवर्गीय विभागाच्या मार्फत तुम्हाला त्या ठिकाणी दिलं जातं. या संदर्भाची ही सर्व कागदपत्रे होती. त्यानंतर तिसरी योजना आहे वैयक्तिक कर्ज व्याज परतावा 10 लाख रुपयापर्यंतचे कर्ज.
तुम्हाला डायरेक्टली या ठिकाणी 10 लाख रुपयापर्यंत कर्ज दिलं जातं. तर त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी तपशील पहा किंवा कोणतेही यासाठी उमेदवार पात्र आहेत आणि तुम्हाला अर्ज कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे. तर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्गीय प्रवर्गातील फक्त इतर मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांना किंवा लाभार्थ्यांनाच या योजनेचा लाभ घेता येतं. कृषी व्यवसाय संलग्न असेल, एखादा व्यवसाय तुमचा असेल किंवा लघु उद्योग असेल, मध्यम उद्योग असेल, उत्पादन असेल, व्यापार असेल, विक्री असेल, सेवा क्षेत्र असेल, व्यवसाय करता जर तुम्हाला जर कर्ज हवा असेल, यापैकी एखाद्या वेळेस जर तुम्हाला जर कर्ज हवा असेल तर तुम्हाला या ठिकाणी हे कर्ज उपलब्ध करून देता येणार आहे. तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज कशा पद्धतीने सादर करणार या संदर्भाचा आपण डिटेल्समध्ये एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही व्हिडिओ पहा. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, बँकेमार्फत लाभार्थ्यांना 10 लाख रुपयाचे कर्ज वितरित केले जाईल आणि कर्जाचे हप्ते नियमित भरल्यास जी व्याजाची रक्कम असेल म्हणजे या योजनेसाठी 12% व्याज असेल आणि जर तुम्ही जर हप्ते जर नियमितपणे जर भरलं तर जे 12% व्याज आहे तर ते 12% व्याज हे महामंडळाच्या मार्फत तुमच्या बँक खात्यामध्ये त्या ठिकाणी दिले जातं. म्हणजे 10 लाख रुपये फक्त तुम्हाला फेडायचे आहेत आणि जे काही व्याज असेल ते व्याज जर तुम्ही जर नियमित हप्ते जर भरले तर तुम्हाला 12% दरानं तुम्हाला महामंडळाच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी व्याज भरलं जाईल. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे आणि जो तुम्ही व्यवसाय केलेला आहे, जो तुम्ही उद्योग किंवा जो कोई तुमचा उद्योग असेल, लघु उद्योग असेल किंवा मध्यम उद्योग असेल, व्यापार असेल, तर त्या उद्योगाचे तुम्हाला 2 फोटो अपलोड करायचे आहेत. अर्ज जर 18 ते 50 वर्षापर्यंत असावा आणि वार्षिक उत्पन्न तुमचं 8 लाखापर्यंत असणं गरजेचं आहे. जर तुमचं वार्षिक उत्पन्न 8 लाखापर्यंत असेल तर तुम्ही या ठिकाणी या योजनेचा म्हणजेच वैयक्तिक कर्ज व्याज परतावा या योजनेचा तुम्ही 10 लाख रुपयापर्यंतचा व्याज या ठिकाणी फायदा घेऊ शकता. त्यानंतर गट कर्ज योजना किंवा गट कर्ज व्याज परतावा योजना, जर तुमचा एखादा गट असेल, बचत गट असेल, त्यानंतर भागीदारी संस्था असेल, सहकारी संस्था असेल, एखादी कंपनी असेल, FPO असतील, तर यासाठी तुम्हाला या ठिकाणी 10 ते 12 लाख रुपयाचं कर्ज तुम्हाला त्या ठिकाणी या गट कर्ज व्याज परतावा योजनेच्या माध्यमातून दिलं जातं. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला एखाद्या गटाला असेल, बचत गटाला असेल किंवा सहकारी संस्था असेल, तुमची FPO company असेल, तर त्या कंपनीला तुमच्या एखाद्या बँकेच्या मार्फत तुम्हाला त्या ठिकाणी 15 लाख रुपयापर्यंतचं कर्ज दिले जातं, तुमच्या अकाउंटला त्या ठिकाणी दिलं जातं. आणि जो तुमचा व्याज असेल 12% व्याज असेल, तो 12% व्याज तुम्ही जर नियमित हप्ते जर भरले तर ते महामंडळाच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी दिले जातं. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काय पाहिजे, तर गटाचे जे काही कर्ज आहे ते कर्ज खाते आधार लिंक असणं गरजेचं आहे. गटाच्या लाभार्थ्याचे कर्ज खाते लिंक असणं गरजेचं आहे. म्हणजे जर एखाद्या गटामध्ये जर बचत गटाचं आपण उदाहरण घेऊया, जर बचत गटामध्ये जर 11 महिला असतील तर त्या सर्व बचत गटातील 11 महिलाचं जे खाता असेल त्या खात्याला आधार लिंक असणं गरजेचं आहे. आणि सर्व लाभार्थ्याचे म्हणजे सर्व बचत गटातील महिलांचं वय किमान 18 ते 45 वर्ष असावे.
त्यानंतर गटातील उमेदवाराने अर्ज करतेवेळी या प्रकल्पासाठी यापूर्वी महामंडळाच्या कोणत्याही वैयक्तिक योजनेचा लाभ घेतलेला नसावा, म्हणजे सर्व गटांना हे कर्ज दिलं जाणार आहे. त्यानंतर गटाच्या भागीदाराचे किमान 500 कोटीच्या वर ठेवी असलेल्या कोर बँकिंग सिस्टीमच्या राष्ट्रीयकृत शेड्यूल बँकेमध्ये खाता असावा. म्हणजे तुमची जर एखादी FPO company असेल, बचत गट असेल, भागीदारी संस्था असेल, सहकारी संस्था असेल, तर तुमचं जे खातं आहे, तुमच्या ज्या गटाचं खातं आहे ते राष्ट्रीयकृत बँकेमध्ये तुमचं असावं, जेणेकरून त्या बँकेमध्ये 500 कोटीच्या वर ठेवी असला पाहिजे. अशा प्रकारची एक अट आहे. त्यानंतर सर्व गटातील सदस्याचा जो सिबिल क्रेडिट स्कोअर असेल तो 500 इतका असावा. गटातील उमेदवारांनी महामंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज कशा पद्धतीने सादर करणार या संदर्भाचा डिटेल्समध्ये सुद्धा आपण एक व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर मित्रांनो, कुटुंबाची वार्षिक उत्पन्न म्हणजे गटामध्ये जे व्यक्ती आहे तर त्या प्रत्येक व्यक्तीची कुटुंबाचं वार्षिक मर्यादा 8 लाखापेक्षा कमी असावं, म्हणजे 8 लाखापर्यंत असावं, 8 लाखाच्या वर नसावं. अशा प्रकारे या ठिकाणी गट कर्ज व्याज योजना, व्याज परतावा योजना म्हणजे या दोन योजनेच्या माध्यमातून म्हणजे वैयक्तिक व्याज परतावा आणि गट कर्ज व्याज परतावा या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला जे तुमचं मुद्दल असेल ते मुद्दल तुम्हाला बँकेला भरावं लागेल, पण जे 12% व्याज आहे ते व्याज तुम्हाला महामंडळाच्या माध्यमातून दिलं जातं. त्यानंतर 1 लाख थेट कर्ज जे आहे ते कर्ज तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला 1 लाखापर्यंत कर्ज डायरेक्टली महामंडळाच्या माध्यमातून दिले जातं. यासाठी सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करता येईल. त्यानंतर 20% बीज भांडवल योजना म्हणजे महामंडळाचा फक्त समभाग 20% असेल, 75% हा तुमचा बँकेचा असेल आणि 5% तुमचा असेल. अशा प्रकारचे हे महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय विकास महामंडळाच्या माध्यमातून एकूण 4 कर्ज योजना या ठिकाणी राबवल्या जातात. आपण पात्रता पाहिली, अर्ज कशा पद्धतीने करतात हे सुद्धा आपण पाहिले. तरी पण मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना सुद्धा व्हिडिओ शेअर करा. आता ऑनलाईन पद्धतीने कशा पद्धतीने तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करणार या संदर्भाचा आपण सुद्धा व्हिडिओ अपलोड करणार आहेत, त्यामुळे आपल्यासोबत जोडून राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद, thank you.